श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे आपले Misti Sutar यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर बघा, आज आहे 12 मे, वार सोमवार आणि या दिवशी आलेली आहे वैशाख पौर्णिमा. आपल्या हिंदू धर्मात वैशाख पौर्णिमेला खूप महत्त्वपूर्ण मानले जाते. पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मीनारायणाची पूजा आराधना केल्याने कुटुंबामध्ये सुख, समाधान, शांती, संपत्ती नांदत असते. या पौर्णिमेला बुद्ध पौर्णिमा असे देखील म्हटले जाते. वैशाख महिन्याच्या पौर्णिमा तिथीला श्री विष्णूंचा नवा अवतार मानले जाणाऱ्या गौतम बुद्धांचा जन्म झाला होता. म्हणून या पौर्णिमेला आपण गौतम बुद्धांची बुद्धत्वाची प्राप्ती झालेली होती. त्यामुळे या वैशाख पौर्णिमेला आपण बुद्ध पौर्णिमा या नावाने देखील ओळखले जाते. या वैशाख पौर्णिमेच्या दिवशी चंद्र हा 16 कलांनी परिपूर्ण असतो. चंद्र त्याच्या प्रकाशातून सकारात्मक लहरी प्रदान करत असतो. त्यामुळे वातावरणामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात. पौर्णिमा ही तिथी धार्मिक दृष्टीने महत्त्वाची असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केले जातात. आज सोमवार वैशाख बुद्ध पौर्णिमेला तुम्ही काही जरी केले नाही तरी देखील आपल्याला एक नारळाचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने सर्व कामामध्ये यश मिळेल, कर्जमुक्ती होऊन लक्ष्मीच्या कृपेने 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल. फक्त 24 तासामध्येच आपल्याला घरातील जे काही इडापिडा, नजरबाधा, दारिद्र्य संपेल असा एक उपाय नारळाचा आपल्याला करायचा आहे. तो कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे त्याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर बघा, आज जो उपाय आहे तो आपल्याला वैशाख पौर्णिमेच्या दिवशीच करायचा आहे. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा एका नारळाचा उपाय करायचा आहे. वैशाख पौर्णिमेच्या दिवशी नारळाचा उपाय म्हणून आपण धनदेवतेला नारळ अर्पण करणे शुभ मानले जाते. या दिवशी देवी लक्ष्मीला मखाना, तांदळाची खीर आणि पांढऱ्या रंगाच्या मिठाईचे अर्पण करणे देखील खूप फायदेशीर असते. नारळ हे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. विशेष धार्मिक विधींमध्ये त्याला खूप असे महत्त्व दिले जाते. नारळ हे शुभ आणि समृद्धीचे प्रतीक आहे. त्यामुळे प्रत्येक शुभ कार्याची सुरुवात नारळ फोडूनच आपण करत असतो. नारळ ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिमूर्तीचे प्रतिनिधित्व करतो आणि म्हणून नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष असे देखील म्हटले जाते, ज्यामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तींचा वास असतो. नारळावर असलेल्या 3 डोळ्यांची तुलना भगवान शंकराच्या त्रिनेत्राशी केली जाते. प्रत्येक पूजेमध्ये आपण गणपतीला आवाहन करण्यासाठी पूजेत जसा सुपारी ठेवली जाते त्याचप्रमाणे माता लक्ष्मीची कृपादृष्टी मिळवण्यासाठी आपण नारळ ठेवला जातो. म्हणून धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मीप्राप्तीसाठी नारळ हा अत्यंत महत्त्वाचा असा मानला जातो. नारळाची बाहेरचे कठीण भाग म्हणजे अहंकाराचे प्रतीक आणि आतील पांढरा शुभ्र असा मऊ भाग म्हणजे शांततेचे प्रतीक मानले जाते. म्हणून नारळ फोडण्याचा अर्थ असा होतो की आपण आपला अहंकार भगवानाच्या चरणी अर्पण करत आहोत. आणि जर पौर्णिमेच्या दिवशी आपण नारळासंबंधित काही उपाय केले तर लक्ष्मी मातेची कृपा सदैव आपल्यावरती, आपल्या कुटुंबावरती राहते. घरामध्ये सुख, समाधान, शांती असते. घरामध्ये कधीही धनसंपत्तीची कमी आपल्याला भासत नाही. जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल, तुम्हाला सतत अपयशाचा सामना करावा लागत असेल किंवा तुमच्या कोणत्याही इच्छा, मनोकामना या पूर्ण होत नसतील, तुमच्यावरती भरपूर असं कर्ज आहे, ते कर्ज परत फेडण्यासाठी तुम्ही प्रयत्नही खूप करत आहात, परंतु प्रयत्न करूनही जर कर्ज फेडत नसेल फेडता येत नसेल, कर्ज फेडण्यासाठी तुमच्याकडे तेवढे पैसे येत नसतील किंवा कर्ज परत करण्यासाठी योग्य मार्ग तुम्हाला मिळत नसेल, सतत तुमच्या पैशाच्या आर्थिक अडचणी येत असतील, कष्ट करून मेहनत करूनही तुमच्या कष्टाला त्या मेहनतीला यश मिळत नसेल, म्हणून घरातील गरिबी आणि दारिद्र्य संपवायचं नाव घेत नसेल, तुमच्या कुटुंबाची जर आर्थिक प्रगती होत नसेल तर तुम्हाला हा उपाय आज वैशाख पौर्णिमेला नक्की करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या घरामधील ज्या काही अडचणी आहेत, आर्थिक अडचणी आहेत, दूर होऊन तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल. तुमच्या मनातली कठीणातली कठीण इच्छा पूर्ण होईल. तसेच तुमच्या घरामध्ये असणारी एडापिडा, नकारात्मक नजरबाधा ही देखील नष्ट होईल. जर तुमच्या घरामध्ये पैशाची आर्थिक अडचणी असेल, घरामध्ये पैसे टिकत नसेल, कष्ट आणि मेहनत करूनही जर तुमच्या कष्टाला मेहनतीला यश मिळत नसेल, लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होत नसेल, पैसे येण्याचे मार्ग जर सर्व बंद झालेले असतील तर तुम्हाला आज पौर्णिमेच्या दिवशी एक पाण्याचा नारळ आपल्याला घ्यायचा आहे आणि त्या नारळावरती तुम्हाला गुलाल जो असतो तो थोडासा टाकायचा आहे. एक गुलाबाचा फूल आपल्याला घ्यायचा आहे आणि त्या नारळावरती ठेवायचा आहे. यानंतर हा नारळ आपल्याला आपल्या घराजवळ म्हणा, जिथे कुठं देवीचं मंदिर असेल, कुठं तिथे घराजवळ असेल किंवा गावामध्ये जर असेल तर तिथे आपल्याला देवीच्या मंदिरामध्ये जाऊन हा आपल्याला नारळ जो आहे तो देवीच्या चरणी अर्पण करायचा आहे. याच्यानंतर आपल्याला कापूर लावून तिथे आपल्याला देवीची आरती करायची आहे आणि त्या मंदिरामध्येच बसून आपल्याला श्री कनकधारा स्तोत्राचं पठण देखील करायचं आहे. यानंतर आपल्याला दोन्ही हात जोडून तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही आर्थिक अडचणी आहेत त्या दूर होण्यासाठी आपल्याला मनोभावाने प्रार्थना करायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मीप्राप्तीसाठी हा नारळाचा जो उपाय आहे तो करायचा आहे. तर बघा, पौर्णिमेला हा उपाय जर केला तर तुम्ही प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. तुमच्या मनातील कितीही कठीणातली कठीण इच्छा असू द्या ती देखील पूर्ण होईल. तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद, क्लेश होत असतील, भांडणे होत असतील, नवरा बायकोचे भांडणे होत असतील किंवा जर घरामध्ये जर सतत कोणी आजारी असेल, घराला कोणी दोष लावलेले असतील, त्यामुळे घरातील मुलं जे असतात ना ते सारखे हट्टीपणा करत असतील, किरकिर करत असतील, घरामध्ये घराची प्रगती होत नसेल, मुलांची प्रगती होत नसेल, घरामध्ये पैसा स्थिर होत राहत नसेल, घरामध्ये पैसा स्थिर राहत नसेल, घरामध्ये कोणीही शुभकार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल तर तुम्हाला आजच्या दिवशी संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत जेव्हा कधी तुम्हाला शक्य होईल तेव्हा असा एक पाण्याचा नारळ जो आहे तो आपल्याला घ्यायचा आहे. त्याच्यावरती आपल्याला 7 कापराच्या वड्या या तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपामध्ये भिजवून घ्यायच्या आहेत आणि या वड्या तुम्हाला त्या नारळावरती ठेवायच्या आहेत. हा नारळ आपल्या हातामध्ये घेऊन देवघरासमोर आपल्याला उभं राहायचं आहे आणि त्यावरती 7 कापराच्या वड्या ह्या नारळावरती ठेवून आपल्याला ते प्रज्वलित करायचे आहेत. आणि जेव्हा तुम्ही हा उपाय करणार तेव्हा तुम्हाला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप देखील आपल्याला करायचा आहे. जेव्हा तुम्ही अशा कापराच्या वड्या नारळावरती ठेवून आपल्या घरामध्ये जाता तेव्हा घरामध्ये जे काही दोष असतात, त्या ज्या काही अडचणी असतात, जे काही इडापिडा, अलक्ष्मी, दारिद्र्यता असते तर ती आपल्या घरामधील निघून जाते आणि घरामध्ये आपल्याला अखंड लक्ष्मी असा वास करते. म्हणून तुम्हाला हा उपाय करून झाल्यानंतर हा नारळ जो आहे तुम्हाला एखाद्या खड्ड्यामध्ये पुरून ठेवायचा आहे. आणि जे तुम्ही जे निर्माल्य तुम्ही निर्माल्यामध्ये टाकला तरीसुद्धा चालणार आहे. पण जर या नारळामध्ये असलेला जो प्रसाद आहे तर तो तुम्हाला खायचा नाही आहे, कारण त्याच्यामध्ये आपल्या घरामधील जी नकारात्मकता असते ना ती नारळामध्ये शोषून घेतलेली असते, त्याच्यामुळे तो जो नारळ आहे तो आपल्याला खायचा नाही. तसेच जर तुमच्या घरामध्ये घराची भरभराट होत नसेल, घरामध्ये गरिबी असेल, गरिबी संपायचे जर नाव घेत नसेल, घरामध्ये सुख शांती टिकत नसेल, घरामध्ये सतत आर्थिक अडचणी येत असतील, अडथळे येत असतील, तर आपल्याला आजच्या दिवशी अजून एक नारळाचा जो उपाय करायचा आहे तर तो नारळ आहे तो तुम्हाला महादेवाच्या मंदिरामध्ये घेऊन जायचा आहे. जाताना सोबत एक तुम्हाला लोटा म्हणजे जल जे आहे ना ते सुद्धा घेऊन जायचं आहे. गेल्यानंतर तुम्हाला तिथे हे नारळ जल अर्पण करायचं आहे. नारळ हा तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचा आहे. आपल्याला तो नारळ जो आहे तो फोडायचा नाही, फक्त तो आपल्याला अर्पण करायचा आहे. आणि तुमच्यामधल्या ज्या काही तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणी आहेत, पैशाच्या म्हणा, तुमच्या ज्या काही प्रॉब्लेम्स जे असतील ते तुम्हाला सगळे काही तुम्हाला महादेवासमोर आपल्याला व्यक्त करायचे आहेत. ही जी पौर्णिमा आहे ती सोमवारी आली असल्यामुळे जर आपण महादेवाच्या मंदिरात जर अर्पण करून नारळ जर अर्पण केला तर आपल्या ज्या आयुष्यामधील ज्या सर्व काही अडचणी आहेत त्या देखील गरिबी आहे ती देखील नष्ट होईल. त्याच्यामुळे आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर बघा, अशा पद्धतीने तुम्हाला हे नारळाचे अत्यंत प्रभावी असे उपाय आज करायचे आहेत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.